आज सर्व वसईतील वकील नागरिक, आज आपल्याकडे एक एक ऐतिहासिक क्षण आज आपण अनुभवतोय. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे तहसील कचेरी सुरुवातीपासून होती आणि त्यावेळेला आपल्याकडे भिवंडी प्रांत होते आणि भिवंडीचे प्रांत ना आपण त्यावेळच्या वकिलांनी जी विनंती केली होती त्यानुसार भिवंडी प्रांत दर मंगळवारी केस चालवायला वसईला यायचे आणि आपल्या त्या त्याप्रमाणे तिथे केसेस चालवायचे. कालांतराने प्रांत ऑफिस इकडे कायमचं स्थायिक झालं. आज दुसरा एक प्रसंग तसाच उद्भवलेला आहे. अपर जिल्हाधिकारी साहेबांचं आज इथे कॅम्प कोर्ट चालू होते आणि मला खात्री आहे आणि आशा आहे की नजीकच्या काळात इथे परमनंट जिल्हाधिकारी कार्यालय चालू होईल. कारण ज्या ज्या वेळेला ज्याप्रमाणे डिलिमिटेशन होतील, वसई विरारची घनता या पूर्ण या महाराष्ट्रामध्ये सर्वात वाढणारं शहर मध्ये नंबर एकचं वसई विरार आहे आणि अजून खूप त्याला स्कोप आहे. पूर्णपणे वाढवण बंदर होतंय आणि इंटरनॅशनली चौथी मुंबई डेव्हलप होते आणि त्याचा मुख्य जो स्रोत आहे तो वसई विरार आहे. त्यामुळे जशी लोकसंख्या वाढेल तशी शासकीय कार्यालय वाढतील आणि शासकीय कार्य वाढल्यानंतर जसं आज अपर जिल्हाधिकारी आज इथे आलेला आहे ते परमनंट होईल. यासाठी आपण हा पहिला त्याचा कुठेतरी एक पाया आपण टाकलेला आहे, एक पाऊल टाकलेला आहे. या कामासाठी आपल्याला खूप लोकांची मदत झालेली आहे. पहिल्यापासून आमच्याकडे प्रांत ऑफिस साहेब यांनी आम्हाला सगळ्या कामाला मदत केलेली आहे. येथे ही जी जागा आहे साहेब, या जागेमध्ये पीडब्ल्यू डीची लँड आहे. येथे परमनंट एक कोर्ट बनावं, आपलं सिव्हिल सिव्हिलचं कोर्ट, यासाठी ही जागा हस्तांतरित करण्याकामी ज्या ज्या काही मदत आहे त्या सर्व रेव्हेन्यू खात्याने आम्हाला केलेल्या आहेत. आता आपलं कोर्ट येथे चालू व्हावं म्हणून आमदार राजन नाईक यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांचा ज्यांनी काम केलं त्यांचं नामोल्लेख करणं हे जर नाही केलं तर आपण ते कृतज्ञपणाचं हे होईल. त्यांनी माननीय महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांची वैयक्तिक भेट घेतली. आम्ही त्यांना विनंती केलीच होती, पण विनंती कशा असतात की विनंत्या या नागरिकाकडून लोकांकडून होतच असतात. शासनाकडे दैनंदिन कारभारामध्ये भरपूर अशा विनंतीचे अर्ज येऊन इनवर्टच्या टपालात पडलेले असतात. त्याला कधी वेटेज येते, जर ते योग्य मार्फत माणसाकडून योग्य माणसाच्या वेळेला कडे गेलं तर त्याला काहीतरी रिझल्ट मिळतो. आणि त्याप्रमाणे आपण विनंती केलेली होती, ती विनंतीला त्यांनी त्यांचं मान्य केली आणि बावनकुळे साहेबांकडे महसूल मंत्री माननीय या खात्याचे सर्वोच्च अधिकारी त्यांनी तात्काळ त्याच्यावर शेरा मारून शासन निर्णय निर्गमित केला. आणि आमच्या महसूल खात्याने सुद्धा म्हणजे माननीय कलेक्टर मॅडम माननीय अपर जिल्हाधिकारी श्री फटांगारे साहेब यांनी सुद्धा त्या विनंतीचा मान राखला. लोकांच्या नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते त्यांना भले पालघर हे थोडं जवळच आहे निश्चितपणे, मनोर नाक्यावर उतरल्यानंतर पालघर येथे येणं थोडंसं कधी कधी ट्रॅफिक वगैरे लागते, परंतु त्यांनी स्वतःचा विचार न करता नागरिकांचा विचार पहिला केलेला आहे. त्यांनी कुठल्या कारण तेही त्यांना जरी शासनाने सांगितलं तरी आम्हाला माहिती आहे की खालून अनेक प्रकारचे अर्ज जाऊ शकतात, अनेक ठरवलं तर अनेक गोष्टी नेगेटिव्ह मध्ये करता येतात, अनेक गोष्टी पॉझिटिव्ह करता येतात, परंतु त्यांनी सकारात्मक विचार केला आणि आज तेथे प्रत्यक्ष आलेले आहेत आणि येथे आपलं कामकाज चालू होणार आहे. मी सर्व वकिलांच्या वतीने आपल्याला गा एक आश्वासन देऊ इच्छितो की वसईच्या वकिलांची आपल्याला पालघरला थोडासा अनुभव, वसईचे वकील कधीही काम टाळण्याच्या प्रयत्नात कधीही नसतात, त्यांना उलट काम लवकर व्हावं यात कधी तारखा वगैरे मागत नाही. वसईमध्ये जेवढी आपली काही पेंडन्सी आहे ती पेंडन्सी लवकरात लवकर कमी करण्यासाठी आणि नागरिकांना is doing business अशा प्रकारचा आपल्या शासनाचं नवीन ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे लोकांना तात्काळ न्याय मिळावा यासाठी आमचे वकील आपल्याला नेहमी सहकार्य करतील. आपलं तर सहकार्य आम्ही पालघरला अनुभवतच आहोत. प्रांत साहेबांचाही आता प्रांत साहेबांवर जबाबदारी जास्त वाढली आहे. जबाबदारी अशी वाढलेली आहे की अपर जिल्हाधिकाऱ्याकडे अपिलाचा ओघ चालू राहावा म्हणून आपल्याला फटाफट निर्णय घ्यावे लागतील, कारण आपण जर जेवढं, कारण एक पार्टी तर अपिलात जाणारच आहे आणि आता इथले येथे अपील आहे, त्यामुळे आम्हाला पुढे लांब जायचं नाही, त्यामुळे आपण जेवढे जास्त निर्णय द्या तेवढी जास्त अपील होतील, म्हणजे दोघा ठिकाणी कामाचा हे तेवढा स्तोत्र चालू राहील आणि लोकांना एक न्याय आपण इथे नाही मिळाला तर इथे आपण प्रयत्न करू. न्याय मिळवण्याचा एक मनामध्ये भावना असते, तरी त्यासाठी आपण प्रयत्न केला न्यायासाठी असं त्या पक्षकाराला वाटलं पाहिजे. त्यांना जव्हार पालघर जाणं कठीण होतं, त्यामुळे येथे आपण आज येथे आलात, हे कोर्ट चालू करत आहात, याबद्दल आम्ही आपले आभार मानतो, अभिनंदन करतो आणि ज्यांनी जाणते अजाणत्याने पत्रकार बंधू भगिनींचे आभार मानतो, त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे, नागरिकांनी आमच्याला सहकार्य केलेलं आहे. येथे लगेच काही कालखंडामध्ये वसईमध्ये येथे चौदा माळ्याची आपली प्रशस्त न्यायालयीन इमारत आता तयार होते. कालच त्यांचा थ्री डी डायमेन्शनचा नकाशा वगैरे माननीय प्रभू जिल्हा न्यायाधीश आणि chief architect of Maharashtra state यांनी तयार केला आणि चौदा माळ्याची आणि पंचेचाळीस कोर्टाची, म्हणजे साधारण शंभर ते दीडशे कोटीचा तो प्रोजेक्ट आहे, तो येथे साकारणार आहे की जेणेकरून वसई विरारच्या सध्या प्रलंबित पंच्याहत्तर हजार केसेस आणि पुढे अजून वाढणाऱ्या केसेस या सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न त्याच्यात होईल. त्याच्यावर आम्ही वसई वकिलांनी पुढचंही पाऊल आखायला घेतलेलं आहे की ज्याप्रमाणे न्यायालयीन संकुल होईल तसे प्रशासकीय संकुल सुद्धा झालं पाहिजे. आमच्याकडे कोऑपरेटिव्ह वसई तालुक्यामध्ये हाऊसिंग सोसायट्या वाढत चालल्या आणि आहे, त्यासाठी तामतलावला एक फक्त सहकार निबंधक आहेत आणि ते कधी तीस वर्षापासून आहे तिकडे भाड्याच्या जागेमध्ये आहेत. केसेस तर वाढत चाललेल्या आहेत, वकिलांना जायला लागते. आणि आता जशा जमिनीच्या केसेस कमी झाल्या, परंतु हाऊसिंग सोसायटीमध्ये मारामारी आणि या सगळ्या केसेस भरपूर चालू झालेल्या आहेत. एकशे एकच्या प्रोसिडिंग आहे. तर त्यांचं कोर्ट, टी आर आर यांचं कोर्ट, त्यानंतर एस डी ओ साहेबांना स्वतःची जागा नाही, तहसीलला जागा कमी पडत आहे. त्यानंतर कंझ्युमर कोर्ट, यासाठी जशी न्यायालयांची चौदा माळ्याची इमारत आहे तशी प्रशासकीय भवन एकाच ठिकाणी संकुल उभं करावं यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. आणि उद्याच आमची माननीय पालकमंत्र्यांनी आम्हाला भेटीसाठी बोलावलेलं आहे आणि माननीय आमदारांच्या मदतीने तेथेही आम्ही तो प्रस्ताव रेटणार आहोत की सुयोग्य अशा ठिकाणी जागा मिळवून चौदा माळ्या सर्व कार्यालय, पोलीस उपायुक्तांना पण स्वतःसाठी जागा नाही, परिमंडळ झालेलं परिमंडळाचे भाड्याच्या जागेत राहतात, तर पोलीस त्यांच्याकडे पण चॅप्टरच्या केसेस चालतात. म्हणजे लोकांना एकाच ठिकाणी सर्व हे मिळेल असा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्हाला चांगलं सहकार्य शासकीय अधिकाऱ्याकडून मिळत आहे हे आम्ही आवर्जून सांगतोय. आपण येथे आलात, आपला आम्ही स्वागत मोठा करायचं ठरवलं होतं, पण थोडा आचारसंहिता हा तो विषय असतो म्हणून आम्ही तो थोडक्यातच घेतोय. तर आता मी माननीय आमचे बी के पाटील यांना विनंती करतोय की त्यांनी माननीय कलेक्टर साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. भगत साहेबांचा मुलगा आहे आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
आता मी माननीय दर्शना मॅडम यांना विनंती करतोय की एस डी ओ साहेब आमचे घरचेच आहेत, परंतु त्यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
थांबा थांबा. कोठवळे कोठवळे
दर्शना मॅडम फोटो या या दत्ता नर्सिंग
नर साहेब या ना. नर साहेब या. नर साहेब या. या या.
तुम्ही या ना, तुम्ही.
या हा.
आता मी माननीय.